संसार व्यथे फिटला नैराश्य विनटला. त्यांना कशाची हाती आहे, कशाची आशा आहे, त्याला कशाची आशा आहे? तुकोबाराय त्या अभंगात म्हणले, तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी आणि झालो हे निराळी ठेवून आशा. कशाची आशा? देवापेक्षा बलवान, देवाला आशा, आशा उपजली अनंताशी, नीच वामनत्व आले त्याशी, आणि आशेने दिन केले देवासे. ज्याला ज्याला आशा आहे का ते ती त्याचं काहीच खरं नसतंय. म्हणून तुकोबाराय किती छान, माऊली किती छान सांगतात, जो संसार व्यथे फिटला नैराश्य विनटला. आता पुढे आहे का काय गुरुजी? व्याधा हातोने सुटला विहंग मुजैसा. एखादा पक्षी पारध्यानं धरलं आणि पक्ष पारध्यानं धरल्याच्या नंतर त्या पक्षाला किती तरफड तरफड वाटते, पण ते आता संपलं असं वाटतंय. पण तेच पक्षी पक्षी जर पारध्याच्या हातून सुटला किती आनंद होतो. व्याधा हातोने सुटला विहंग मुजैसा. पण जाऊ द्या, पारध्यापासून पक्षी सुटल्यास त्याला एक दिवस दोन दिवस आनंद होईल आहे ना. पण संतांचं तसं नाही. व्याधा हातून सुटला विहंग मुजैसा, पण तसं नाही, तैसा सतत जो सुखे. पारध्यापासून सुटल्यास जसा पक्षाला काही वेळ आनंद होतो तसा महात्म्याला तैसा सतत जो सुखे. कवनाही तवचन देखे नेनिजे गताविष्य लज्जा जीवी. आहे का नाही? त्यांना लाज भय शंका सगळा निघून गेलाय. असं करावं तसं करावं, असं हो माझा, असं हो काय तर मला मिळा, असं सगळं त्यांचं संपून गेलंय. का बर आहे ना? व्याधा तोनी सुटला विहंग तैसा सतत जो सुखे कवनाही तवच नेने न देखे नेनिजे गताविषय लज्जा जीवी. आहे का नाही? मेलेल्या माणसाचे वस्त्र काढून घेतलो काय आणि घातलो काय, नेनिजे गताविषय लज्जा जीवी. आता ऐका, एखादं घरफिर बांधायचं म्हणलं, नोकरी लागली, पेढे गावाला वाटणं, मुलगा झाला, किती आनंद मानणं, हे आपल्याकडे आहे, आहे ना? पण संतांना कर्म आरंभा लागी अहं प्रतीन जया नाही अंगी, जैसे निराधन जगे विजून जाय. आहे का नाही? तृण नाही तिथे पडला दावाग्नी. त्याला घर त्याला घर बांधलं काय, काय केलं काय, सदा समाधान आहे ना. असं त्याचं जीवन आहे. निराधन जगी विजून जाय. म्हणून उपशमोची या भागा जयाशी आला पैगा. पुढे का जो मोक्षाची अंगा लिहिला से, त्याचं नाव मोक्षाच्या दरबारात कोरून ठेवलंय. मोक्ष नाही, मोक्षाच्या दरबारात कोरून ठेवलंय. मोक्षाची या अंगा लिहिला से. अर्जुना हा ठावरी जो सोहंभावे सरोभरी. पुढे का तो द्वैताचा पैलपारी नेगो सरला. अन्य भक्ती सुखा लागी आपण पची दोही भागी वाटून अंगी सेवके बाणी. मग आलंय कशाला?
अरे मग सगळं संपून गेलंय, मी देवा अद्वैतामध्ये झालंय. या उपाधी माझी गुप्त चैतन्य असे सर्व गते तत्वज्ञ संत स्वीकारिती. पण राहिलंय काय त्याच्या जीवनात? एकच राहिलंय, येर नाम मी ठेवी मग भजती ओज भरवी न भजती या दावी योगी आजो. मग भगवान बोलतात मामाला या जगात अशा भक्ताशिवाय काहीच आवडत नाही. तयाच्या मा व्यसन तो अमुचे निज ध्यान किंबहुना समाधान तै मिळे तै ते मिळे तै. देव म्हणले काय सांगू ह्या जगामध्ये म-, आता माणसाचं सोडा हो, देव म्हणतात ती ज्या दिवशी मिळतील मला त्या दिवशी किंबहुना समाधान ते मिळे तै. आहे का नाही? म्हणून जर देवाला संत मिळाल्यास समाधान होत असेल तर जीवाचा काय आनंद असेल. म्हणून जीवाला संतांची भेट व्हावी आणि जीवनाचं कल्याण व्हावं. जीवाला संतांची भेट कधी होते हो? कधी होते जीवाला संतांची भेट? तर जीवाला संतांची भेट कधी होते? उगा एका ओळीत सांगतो, बरंच चिंतन सांगण्यापेक्षा. पुण्य करावं लागतंय तवा होते. संतांची भेट सहज होत नाही. पुण्य काय करावं लागतंय? ज्ञानेश्वर महाराज सांगतात काय, नाथ महाराज सांगतात काही केलं तर संतांची भेट खूप अवघड आहे. व्याघ्रसिंहाचे दूध जोडे चंद्रामृत हे हाताचडे परी हरिप्रियाची भेटी नातुडे दृढ भाग्यगाडी मनुष्या. हे सगळं पुढल्या ओळा सगळ्या बघा. व्याघ्रसिंह दुधासाठी अतिसबळता जोडे पुष्टीपरी जन्म मरणाचे तुटे दुधासाठी कदा नव्हे, है ना, सगळं होईल. पण संतांची भेट कधी होईल? जर देवाला सुख होत असेल आणि जीवालाही आनंद. नामदेवराय तर देवाला सुद्धा म्हणतात नामा म्हणे देवा चला तया.
तया ठाया
देवा चला.
देवा चला तया.